नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपले टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, इथेनॉल निर्मितीसाठी ऊसाच्या वापरावर केंद्र सरकारतर्फे नुकतीच बंधने घालण्यात आली आहे. यामुळे इथेनॉल निर्मितीमध्ये तूट निर्माण होणार असून या तुटीचा फायदा मका पिकाला होण्याचे संकेत सध्या दिसून येत आहे. कारण मका पिकापासून सुद्धा इथेनॉलची निर्मिती केल्या जाते. इथेनॉलबाबत केंद्र सरकारच्या पातळीवर ज्या घडामोडी होत आहे त्यानुसार पुढे मकाचे भाव वधारण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, इथेनॉल निर्मिती आणि वापराचे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरिता केंद्र सरकारकडून प्रयत्न सुरू आहे. नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून मका खरेदी करून ती मका इथेनॉल निर्मिती करणाऱ्यांना पुरवण्याबाबतची योजना किती यशस्वी होते यावर मक्याचे पुढील भाव अवलंबून राहू शकतात. मित्रांनो, मका पिकाचे खरीप हंगामातील उत्पादनात घट झाली असून मका पिकाचे परंपरागत वापरकर्ते जसे की कुक्कुटपालन व्यावसायिक तसेच पशुखाद्य व्यावसायिक व स्टार्च निर्मिती उद्योगांनाच या हंगामात मका ही अपुरी पडणार आहे. मित्रांनो, अशात इथेनॉल निर्मितीसाठी मका उपलब्ध केल्या जाणार असल्याने खरेदीदारांमध्ये स्पर्धा निर्माण होऊन मकाचे भाव वाढू शकतात. याकरिता मित्रांनो, आपल्याकडे सुद्धा मका असेल तर मका लगेचच बाजारात विकण्याची घाई न करता भाव वधारण्याची शक्यता लक्षात घेऊन थोडे थांबलेले नक्कीच फायद्याचे ठरू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.